महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत आणि महाराष्ट्रातून लोकसभेला अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्य निवडून जातात हे आपल्याला माहिती आहे. मात्र महाराष्ट्रातून लोकसभेत निवडून जाणाऱ्या सदस्यांपैकी सतराव्या लोकसभेतील सर्वात तरुण पाच सदस्य कोण आहेत हे आपल्याला माहिती आहे का? जाणून घेऊयात याच पाच सर्वात तरुण लोकसभा सदस्यांबद्दल अर्थात खासदारांबद्दल. नमस्कार, मी प्रशांत आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पाचव्या क्रमांकाच्या सर्वात तरुण खासदार आहेत डॉक्टर pritam munde. भाजपचे दिवंगत नेते आणि माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथराव मुंडे यांच्या त्या कन्या आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये गोपीनाथ मुंडे बीड लोकसभा मतदारसंघातनं विजयी झाले होते. मात्र त्याच्या काही कालावधीनंतर त्यांचं अपघाती निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून pritam munde पहिल्यांदा लोकसभेत गेल्या. पुढे दोन हजार एकोणवीसला देखील त्या लोकसभेवर निवडून गेल्या. डॉक्टर असलेल्या pritam munde यांच्याकडे महाराष्ट्र भाजपच्या उपाध्यक्षपदाची देखील धुरा आहे. चौथ्या क्रमांकाच्या सर्वात तरुण खासदार आहेत navneet rana. नवनीत राणा अमरावती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. सर्वप्रथम त्यांनी दोन हजार चौदाला लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांना पराभवाचा सामना पत्करावा लागला होता. दोन हजार एकोणवीसला मात्र आनंदराव अडसूळ यांचा पराभव करत त्या लोकसभेत पोहोचल्या. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर त्या कायमच चर्चेत असतात. राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी अभिनय क्षेत्रात देखील काम केलेलं आहे. अनेक चित्रपटांमध्ये त्यांच्या भूमिका देखील गाजलेल्या आहेत. तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र असलेले shrikant shinde हे कल्याण लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा आणि दोन हजार एकोणवीस मध्ये दुसऱ्यांदा ते लोकसभेवर निवडून गेले आहेत. डॉक्टर असलेले shrikant shinde अलीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलेच सक्रिय झाल्याचंही दिसतं. दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण खासदार कोण आहेत? दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात तरुण खासदार आहेत raksha khadse. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या स्नुषा असलेल्या raksha khadse या जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघाचं लोकसभेत प्रतिनिधित्व करतात. एकनाथ खडसे यांनी भाजपला रामराम ठोकल्यानंतरही raksha khadse मात्र भाजपमध्येच आहेत. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा तर दोन हजार एकोणवीस मध्ये दुसऱ्यांदा त्या लोकसभेवर निवडून गेल्या आहेत. पहिल्या क्रमांकाचे सर्वात तरुण खासदार कोण आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोतच, मात्र त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पहिल्या क्रमांकाच्या सर्वात तरुण खासदार आहेत डॉक्टर हिना गावित.
मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या असलेल्या डॉक्टर हिना गावित या दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा तर दोन हजार एकोणवीस मध्ये दुसऱ्यांदा लोकसभेत निवडून गेल्या. त्या नंदुरबार लोकसभा क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतात. डॉक्टर असलेल्या हिना गावित यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्ते पदाची जबाबदारी देखील आहे. तर हे आहेत भारताच्या लोकसभेतील महाराष्ट्रातून निवडून गेलेले सर्वात तरुण पाच खासदार. या पाचही खासदारांपैकी लोकसभेत सर्वात प्रभावी कामगिरी तुम्हाला कोणाची वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय क्षेत्रातील अशाच नवनवीन माहितीपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Times of Democracy T O D Marathi या चॅनलला यूट्यूबसह सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.